चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर At Post मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. महानगरपालिकेची धामधूम सुरू झालेली आहे. तर उद्या म्हणजेच तीस तारखेला फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी शेवटपर्यंत सर्वच पक्षांनी ताणून धरलेलं आहे. ते यासाठी की उमेदवारांना ए बी फॉर्म अजून दिलेले नाहीत. बहुतेक उमेदवार त्यांनी त्यांचे जाहीर केलेले आहेत किंवा त्यांना सांगितलं आहे की तुम्ही कागद घेऊन तयार राहा आणि कागद घेऊन तयार राहा, तुम्हाला उद्या वेळेवर ए बी फॉर्म देण्यात येईल आणि तो तुम्हाला भरायचा आहे, जेणेकरून बंडखोरी टाळता येईल. आणि यामुळे अनेक लोकांना म्हणजे ज्यांना तिकीट जाहीर होणार आहेत आणि ज्यांना असं वाटत आहे की आता आपल्याला फोन आलेला आहे आणि कागदपत्र तयार करायला सांगितलं आहे, अशांना ज्यांना सांगितलेलं आहे ते लोक खुश झालेले आहेत. मात्र त्यांच्या स्पर्धेमध्ये जे जे लोक होते ते पूर्ण नाराज झालेले आहेत आणि त्यांनी एकच सवाल करणं सुरू केलं आहे की आम्ही चुकलो कुठं, आमचं चुकलं कुठं आणि आम्ही पक्षाला काय कमी केलं आणि पक्षासाठी काय कमी काम केलं आहे हे तुम्ही सांगा आणि आमचं तिकीट कापण्यामागचं कारण सांगा. यासाठी नेत्यांचा घेराव, नेत्यांच्या घरी रांगा देखील लागलेल्या आहेत. नागपूर महानगरपालिकेमधील याच पद्धतीची घटना आज पाहायला मिळालेली आहेत आणि चक्क नितीन गडकरी यांच्या घरासमोर रांगा लागलेल्या आहेत. स्वतः चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील भाजपा कार्यकर्त्यांनी घेराव घालत जाब विचारलेला आहे. त्याच पद्धतीनं नागपूर महानगरपालिकेमध्ये एकशे एकावन्न जागा आहेत, एकशे एकावन्न लोकांना तिकीट मिळणार आहेत, परंतु यामध्ये जवळपास तीनशे लोकांना कागदपत्र तयार करण्यासाठी सांगितलं आणि सोळाशे लोक इच्छुक आहेत आणि हे सगळे सोळाशे जे लोक आहेत या सगळ्या लोकांना भाजपाने यापूर्वी कधीतरी आश्वासनं देऊन ठेवलेले होते की तुम्ही असं काम करा, तुम्हाला ही तिकीट मिळेल, तुम्ही एक हजार कार्यकर्ते तयार करा, तुम्हाला एक तिकीट मिळेल, तुम्ही पदवीधरचे फॉर्म भराल, तुम्हाला तिकीट मिळेल, असे जे काही आश्वासन दिले आणि जे काही प्रत्येक प्रभागामधून पाच पाच आणि सहा सहा लोक तयार होते की आम्हाला तिकीट मिळेल आणि प्रत्येकाने जे टार्गेट पूर्ण केलं, आता त्यांचं काय, परंतु तिकीट मिळणार एकालाच, त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नाराजी सुद्धा होत आहेत. यासाठीच आज नागपूरमध्ये नागपूरचे शहराध्यक्ष भाजपाचे दयानंद तिवारी आहेत, यांनी तीनशे लोकांना फोन केलेत आणि त्यांना सांगितलं की तुम्ही कागदपत्र घेऊन नितीन गडकरी यांच्या कार्यालयामध्ये या, तुमच्या कागदपत्रांची तपासणी होईल आणि उद्या तुम्हाला एबी फॉर्म दिला जाईल. ज्यामध्ये जे तीनशे कार्यकर्त्यांना फोन गेले त्या व्यतिरिक्त ज्यांना फोन गेले नाहीत आणि ते दावेदार होते अशा लोकांची नाराजी झाली आणि त्यांनी थेट नितीन गडकरींचं घर गाठलं आणि नितीन गडकरींना भेटून जाब विचारला आहेत की आम्ही चुकलो कुठं, तुम्ही ज्या उमेदवारांना तिकीट देत आहेत ते कशा पद्धतीने नवीनच आलेले आहेत आणि तुम्ही त्यांना तिकीट देत आहेत. एवढंच नाही तर चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील काही कार्यकर्त्यांनी घेरलं आणि त्यांनी देखील कंप्लेंट केल्या की आम्हाला तिकीट का नाही, जे बाहेरचे उमेदवार येऊन जे आलेले आहेत तुम्ही त्यांना देतात, मात्र आम्ही निष्ठावान आहेत, आम्हाला तिकीट देत नाहीत. त्याचा देखील व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तो व्हिडिओ तुम्ही देखील बघा.
भरपूर देशपांडेने दिले.
आणि ते आता आम्हाला म्हणतात गेम चेंजर आहे म्हणे, आम्ही अर्ध्या रात्रीतून आम्ही पलटवलं म्हणतात.
साहेब, एका प्रभा प्रभागाच्या बाहेरच्या लोकांना तिकीट कसं देता साहेब?
साहेब,
एका प्रभागातून दोन दोन सीटा बाहेरून चालल्या सर, मग कार्यकर्त्यांचं काय होईल?
पदवीधरचे साडेतीनशे फॉर्म भरले आम्ही.
मग प्रभागाच्या बाहेरच्या लोकांना तिकीट द्यायचं असेल तर मग कार्यकर्ता काय करेल?
नितीनच्या याच्यामध्ये पाय तुटला इथला, तरी काम केलं.
मग बाहेरच्या लोकांना तिकीट द्या ना मग.
तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल. त्याच पद्धतीनं नितीन गडकरींच्या घरी जे कार्यकर्ते गेलेत आणि त्यानंतर जे परत आलेत त्यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत. राम रामदास पेठ येथील एक कार्यकर्ता आहेत आणि ते जवळपास चाळीस वर्षापासून भाजपाचं काम करतात आणि ज्यावेळी मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीमध्ये त्या सुद्धा गेलेल्या होत्या. प्रभाग त्यांचा प्रभाग क्रमांक हा पंधरा येतो आणि या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये त्यांची ज्यावेळेस मुलाखत झाली त्यावेळेस ज्यांनी मुलाखत त्यांची घेतली त्यांनी तर असं म्हटलं की तुमचं तर नगरसेवक काय, तुम्ही तर आमदारकीच्या लायकीचे आहात, तुम्ही आमच्या ठिकाणी येऊन बसायला पाहिजे आहात, इतकं मोठं तुमचं काम आहे. परंतु त्यांना नगरसेवक पदाचं तिकीट मिळालं नाही, त्यामुळे त्या स्वतः जाब विचारायला नितीन गडकरीकडे आल्या आणि त्यांनी सांगितलं की हे लोक तर मला असं म्हणत होते की मी आमदारकीच्या लेवलची बाई आहेत आणि मला आमदारकीची तिकीट मिळायला पाहिजे होती, तुम्ही आमदार पाहिजे होतात आणि मला तर तुम्ही नगरसेवकांचं देखील पद देत नाहीत, तुम्हाला तुम्ही माझी तिकीट कापत आहेत. याचा जाब विचारायला त्या स्वतः नितीन गडकरीकडे आल्या. बघा त्या काय म्हणाल्यात.
मैं माननीय गडकरी साहब और माननीय देवेंद्र भाऊ से निवे, मैं पूछना निवेदन करती हूँ कि मेरी टिकट कटने की वजह बताइए। जब मेरा इंटरव्यू हुआ, इंटरव्यू में सारे जितने भी पार्लियामेंट सब लोग बैठे थे, उन्होंने मुझसे कहा कमला जी आप तो आमदार लेवल के हो, आपको तो आप हमारे लेवल को हमारे बराबर के हो। सबने मुझे ये इंटरव्यू में ये बात कही। जब मैं आमदार लेवल की हूँ तो मेरी ये टिकट की कटने की वजह क्या हुई, मुझे अभी लोगों से मालूम चला।
आपको टिकट कटी ये कैसे पता चला? क्या पता चला?
संजय भेंडे जी, आपसे भी निवेदन, आपसे पूछना चाह रही हूँ, मेरी टिकट की वजह से कटी, मैं सिर्फ वजह चाह रही हूँ, मुझे और कोई बात नहीं है। मैं डॉक्टर कमला मोहता रामदास पेठ से बीस साल से चालीस चालीस साल से काम कर रही हूँ। मैं नाइनटीन सेवेंटी एट से रह रही हूँ मैं रामदास पेठ में। तो मेरी टिकट कटने की वजह, जबकि मैं एज ए कंटिन्यू वर्कर हूँ, मैं कार्यकर्ता हूँ मैं।
त्याच पद्धतीनं असे अनेक निष्ठावान कार्यकर्ते आहेत ज्यांनी भाजपासाठी सर्व कामं केलेत. म्हणजे काय तर भाजपाने मध्यंतरी प्रत्येकांना एक हजार सदस्यांची ऑनलाईन नोंदणीचं टार्गेट दिलेलं होतं आणि बावनकुळे स्वतः जाहीर सभेमध्ये सांगत होते की जो कोणी हे टार्गेट पूर्ण करणार नाही त्यांना आम्ही येणाऱ्या काळामधील निवडणुकांमध्ये तिकीट देणार नाहीत. असे अनेक कार्यकर्ते आहेत ज्यांनी जीवाचं रान करून हजार हजार कार्यकर्ते केले. त्यानंतर आता पदवीधर निवडणुकीसाठीचे जे काही फॉर्म भरायचे होते ते देखील त्यांनी त्यांच्या माध्यमातून भरून घेतलेले आहेत. असे जे कार्यकर्ते होते ज्यांनी अशी एक कार्यकर्ती या नितीन गडकरींना भेटायला आले ज्यांनी आपलं स्वतःचं बाळ दुसऱ्याच्या घरी ठेवलं आणि दुसऱ्याच्या घरी बाळ ठेवून त्या स्वतः दिवसभर कामाला जा कामाला म्हणजेच पक्षाच्या का कामासाठी बाहेर निघत होत्या आणि हजार टार्गेट पूर्ण करणे, पदवीधरचे फॉर्म भरणे, प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहणे आणि सामाजिक कार्यकर्त्यां कार्यांमध्ये उपस्थित राहून पक्षाचं काम करण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. याच आशेनं की त्यांना नगरसेवकाची तिकीट मिळेल. मात्र आता त्या निष्ठावान कार्यकर्त्यांना तिकीट न मिळता कुठले तरी बाहेरून उमेदवार आयात करण्यात आलेले आहेत आणि त्यांना तिकीट देण्याचं जाहीर झालेलं आहे किंवा त्यांना कागदपत्र घेऊन बोलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्या देखील नाराज आहेत आणि त्यांनी आपले अश्रू नितीन गडकरींपुढे ढाळले आणि त्यांनी देखील आपल्या वेदना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. ती देखील एक बाईट तुम्ही बघा.
आम्हाला अश्रू याच्यासाठी आहे की आम्ही आपला जीव जाळून कामं करतात, पक्षासाठी धावतात. हजार सदस्य म्हणतात हजार सदस्य केलो, पदवीधरचे फॉर्म म्हटलं तर फॉर्म भरतो, सतरंजी उचलण्यापासून तर खुर्ची उचलण्यापर्यंत आम्ही कामं करतो. आता तुम्हाला तर माहीत आहे, माझ्या मुलगाला मी आईकडे ठेवते, दिवसभर आम्ही पक्षाचं काम करू आणि पक्ष विचार करताना काही विचार नाही करत.
सकाळी सात साडेसात पासून नागरिकांचे फोन असतात, सकाळपासून सगळेजण घरी असतात, आम्ही जनतेचे कामं करतो आणि अशा वेळेस मागच्या वेळेस आमच्या इथे दोन असे उमेदवार दिले होते जे पाचही वर्ष दिसले नाही आणि यावेळेसही पक्षाने पुनरावृत्ती केली आणि सकाळी त्या उमेदवारांना एक पार्टीचा सच्चा कार्यकर्ता म्हणून फोन केला तर त्या कार्यकर्त्यांनी फोन नाही उचलला जे पद ज्यांना तिकीट मिळालं आणि नंतर त्यांच्या जवळच्या व्यक्तीशी बोललं तर म्हणे आम्ही गेम चेंजर आहो म्हणे, आम्ही रातोरात तिकीट बदलू शकतो म्हणे, तुम्ही कार्य करत राहा, तुम्ही पत्रक वाटत राहा, तुम्ही सदस्यपद म्हणे.
तर अशा प्रकारे निवडणुकीच्या पूर्वीच अशा प्रतिक्रिया येत आहेत आणि हे जर का या कारण एकशे एकावन्न लोकांनाच तिकीट मिळणार आहेत, इच्छुक सोळाशे लोक आहेत, यामध्ये किती बंडखोर तयार होतात, किती बंडखोरांना शांत केलं जातं, कारण भाजप बंडखोरांना शांत करू शकतं, त्यांच्याकडे ते स्किल आहेत. परंतु जे निष्ठावंत कार्यकर्ते राहणार आहेत, ज्यांनी चाळीस चाळीस वर्ष पक्षासाठी काम केलं आणि या आशेवर होते की आपल्याला तिकीट मिळेल, ज्यांनी पक्षांनी दिलेले सर्व कामे केले, सर्व टार्गेट देखील पूर्ण केले, अशांना जर का तिकीट मिळालं नाहीत, योग्य उमेदवारांना तिकीट मिळालं नाहीत आणि बाहेरून आयात करणाऱ्या उमेदवाराला जर का तिकीट मिळत असेल तर त्यांचं काय होणार? ते स्वतः आता प्रश्न विचारतायत, आम्ही फक्त सतरंजाच उचलायच्या का, असं देखील ते म्हणत आहेत. त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, खास करून भाजपामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कस लागत आहेत आणि सर्वांची आशा फक्त नितीन गडकरींकडे आहे की तुम्ही एक यामधून काहीतरी मार्ग काढू शकता. बावनकुळेंना देखील घेराव घालण्याचा प्रयत्न करतायत, देवेंद्र फडणवीसांना देखील विनंती करतायत की आमचं काय, हाच प्रश्न सर्वांना पडलेला आहे. त्यामुळं या निवडणुकीमधील ही जी रंगत आहे ही पुढच्या काळामध्ये कसा पद्धतीनं आणखी रंगत घेते हे देखील बघणं महत्वाचं आहे. हे झालं भाजपाचं. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये देखील त्यांचं सूत जमलेलं आहे. एकशे एकावन्न जागांपैकी काँग्रेस एकशे एकोणतीस जागा लढणार आहेत, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट बारा जागा आणि उद्धव सेना दहा जागावर लढणार आहेत. यांचं देखील महाविकास आघाडीचं देखील आता आघाडी झालेलीच आहे आणि या पद्धतीत त्यांचं सीट शेअरिंग झालेलं आहे. त्यांचे देखील एबी फॉर्म आजपासूनच देणं सुरुवात झालेले आहेत.
भाजपाचे एबी फॉर्म जे आहेत ते उद्या म्हणजे उद्या पाच वाजता तीस तारखेला पाच वाजतापर्यंत फॉर्म घेण्यात, तर ते दोन ते तीन वाजता फॉर्म देणार आहेत आणि वेळेवर एबी फॉर्म देणार आहेत. त्यांनी ही एक मोठी सतर्कता बाळगली आहे. त्यामुळं आता ह्या बंड बंडोबांना शांत कसं करणार, यांची नाराजी दूर कसं करणार, यातील अनेक लोक पक्षाचं काम करणार नाहीत असं देखील जाहीरपणे बोलतायत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काय होतंय निवडणुकांमध्ये आणि कशा पद्धतीच्या घटना घडतायत आम्ही लक्ष ठेवून आहोत. तुम्ही देखील बघत राहा At Post Marathi. धन्यवाद.